Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
एन टी पी सी अधिकाऱ्याच्या सही-शिक्क्याचं बनावट ऑफर लेटर देऊन सहा लाख रुपयाचे फसवणूक. एन टी पी सी कंपनीत मुलाला नोकरी लावण्याच्या आमिषाने मेहबूब हसनसाब हेमुने, राहणार मड्डी वस्ती, होटगी स्टेशन आणि त्याच्या साथीदाराने एका महिलेची जवळपास सहा लाख रुपयाची फसवणूक केली आहे. हा प्रकार नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून आज तागायत घडला आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात जोडगोळीविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी स्टेशन येथील रहिवासी मेहबूब हेमुने व त्यांच्या साथीदाराने रेल्वे स्टेशनजवळील काडादी चाळमधील रहिवासी माधुरी संजय कोपरे वय सत्तेचाळीस वर्ष याचा विश्वास संपादन करून मुलास एन टी पी सी कंपनीमध्ये नोकरीस लावण्याच्या बहाण्याने पाच लाख सत्त्याण्णव हजार रुपये घेतले. जवळपास सहा लाख रुपये घेतल्यावर एन टी पी सी अधिकारी याचे सही शिक्का असलेले बनावट बनावट ऑफर लेटर, ट्रेनिंग लेटर, नेमणुकीचे पत्र व ऑफर लेटर देऊन विश्वास संपादन करून त्यापोटी पाच लाख पन्नास हजार रुपये आणि अमोल शरणबसवेश्वर तारापूर यांच्याकडून सत्तेचाळीस हजार रुपये घेतले. अशी एकूण पाच लाख सत्त्याण्णव हजार रुपये घेऊन आज तागायत परत न करता नोकरी लावण्याच्या बहाण्याने फसवणूक केली आहे. या प्रकरणी माधुरी संजय कोपरे यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या फिर्यादीनुसार मेहबूब हसनसाब हेमुने आणि अकबर धवलजी शेख राहणार मित्रनगर शेळगी या दोघांविरुद्ध शनिवारी रात्री भादवी कलम चारशे एकोणीस, चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे एकाहत्तर, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास कुदळे या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत.